जय भीम. मी vishwanath pawar भिमाकोरेगाव या ठिकाणी आहे. माझ्याबरोबर हे सगळे महार बटालियनचे शूरसैनिक आहेत. अ, या ठिकाणी या ठिकाणी शौर्य दिन मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झालेला आहे. महार बटालियनच्या वतीने म- अभिवादन सभा झाली. त्या ठिकाणी शंभर मीटरवरती अ, जयस्तंभ आहे. त्या ठिकाणी लाखोंच्या संख्येनं भीमसागर आलेला आहे. महार बटालियनचे शूर सैनिक मोठ्या अ, संख्येने आलेले आहेत. माझ्याबरोबर या यशसिद्धी आजी माजी अ, वेलफेअर संघटनेचे अध्यक्ष, पुणे शहर अध्यक्ष अ, बोलतायत.
अ, जय भीम सर. मी सुभेदार संतोष वानखेडे, अ, आजी माजी वेलफेअर असोसिएशन पुणे अध्यक्ष.
नाव सांगा.
अ, आपणास एक अ, जबाबदारीने सांगतो की खरोखरच आम्हाला प्रशासनाने फार जे मदत केली आणि त्यांनी जे मानवंदना आम्हाला टाईम दिली, अ, आम आम्ही पूर्ण मानवंदना टायमाच्या आतमध्ये केली. यासाठी जे आम्ही महार सैनिकांचं, शाक्य पोलीस संघांचं, समता सैनिक दलांचं सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि पुढच्या वर्षी ज्या संख्येने ती इथं राहतील त्यापेक्षा चार पटीने जास्त राहतील अशी मी त्यांना अ, एक विनंती करतो. आणि प्रोग्राम जे आहे ना अतिसुंदर ह्या सर्वांमुळे झाला आणि सर्वांचं मनापासून मी अभिनंदन करतो. जय भीम.
धन्यवाद, धन्यवाद साहेब. जय भीम, जय भीम.